नमस्कार, चला आज आपण बनवू दोडक्याची भाजी. दोडक्याची भाजी खूप सिंपल आणि झटपट होणारी, ज्यांना दोडका आवडत नाही त्यांना पण खूप आवडेल अशी ही दोडक्याची भाजी. सर्वात अगोदर आपण दोडक्यावरची साल काढून घेऊ. सिलरने अशी साल काढून घ्यायची. साल काढून झाल्यानंतर आपण कट करून घेऊ दोडके. स्क्वेअर शेपमध्ये कट करून घ्यायचे. खूप भारी लागते, चटपटीत आणि झटपट होणारी दोडक्याची भाजी. ज्यांना आवडत नाही त्यांना पण खूप आवडेल अशी दोडक्याची भाजी नक्की करून बघा. चला तर मग आज आपण कट करून घेऊ. अशा साईजमध्ये दोडका कट करून घ्यायचा. खूप भारी लागते अशी दोडक्याची भाजी, नक्की करून बघा. एका बाउलमध्ये काढून घेऊ आता आपण दोडका. बघू शकता, कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेऊ. यामध्ये तुरीची डाळ घेतली अर्धा कप. तुरीची डाळ शिजवून घेऊ. तुरीच्या डाळीवरचा असा पेस्ट काढून घ्यायचा. चिमूटभर हळद टाकून घेऊ. यामध्ये आपला दोडका घालून 1 किंवा 2 शिट्टी लावून घेऊ. 2 शिट्ट्या झालेल्या आहे आपला दोडका आणि डाळ मस्त शिजलेली आहे, बघू शकता. भाजीसाठी लागणारं साहित्य काढून घेऊ. कट करून घेतलं बघा. कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि कढीपत्ता. 1 चमचा तिखट घेतलं आहे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा पाऊण चमचा धना पावडर, चिमूटभर हळद परत आणि थोडासा गरम मसाला घरी बनवलेला, जिरं. कढाईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेऊ. कांदा घालून घेऊ आता, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कढीपत्ता. स्वच्छ धुवून घेतला कढीपत्ता.
अशी दोडक्याची भाजी खूप सिंपल आणि झटपट होते, नक्की करून बघा. टोमॅटो घालून परतून घेऊ मस्त. कांदा टोमॅटो तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. यामध्ये आपण आता काढून ठेवलेले मसाले घालून घेऊ. तेलामध्ये मस्त मसाले परतून घ्यायचे. 2-3 चमचे पाणी घालून मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. मसाला शिजल्यानंतर यामध्ये आपण शिजवून ठेवलेला दोडका आणि तुरीची डाळ घालून शिजवलेला दोडका घालून घेऊ. बघा, खूप चटपटीत आणि झटपट होणारी दोडक्याची भाजी. ज्यांना दोडका आवडत नाही त्यांना पण खूप आवडेल. अशा पद्धतीची दोडक्याची भाजी नक्की करून बघा. 5 मिनटं शिजवून घेऊ मध्यम गॅसवर. वरून कोथिंबीर घालून सजवून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. भाजीला मस्त उकळी फुटल्यानंतर 5 मिनटं भाजी शिजवून घेऊ. आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता, छान अशी उकळी फुटली आहे. आपली भाजी मस्त शिजलेली आहे. चला तर मग आता आपण गॅस बंद करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.